रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ढोलगरवाडी ते किटवाड रस्त्याची दुरावस्था, 16 ऑक्टोबरला रास्ता रोको आंदोलन. ढोलगरवाडी ते किटवाड रस्त्याच्या दुरावस्थेबाबत कार्यकारी अभियंता, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, कोल्हापूर यांना प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन 16 ऑक्टोबर रोजी ढोलगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
निवेदनामध्ये असे म्हटले आहे की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत प्रजिमा 65 ढोलगरवाडी ते किटवाड हा 15 किलोमीटर रस्त्याचे रुंदीकरण आणि मजबूतीकरण 2019 साली 10 कोटी 9 लाख 53 हजार रुपये खर्च करून करण्यात आले. या रस्त्यावर आज प्रचंड खड्डे पडले आहेत. 5 वर्षामध्ये या रस्त्यावर अंदाजपत्रकानुसार देखभाल दुरुस्ती झाली नाही. त्यामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. खड्डे चुकवण्यामध्ये अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. शासनाने तरतूद करूनही जर रस्त्याची डागडुजी होत नसेल तर याला जबाबदार कोण? या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत अनेक वेळा कळवूनही दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे रस्त्यातील खड्डे दिवसेंदिवस वाढत आहेत. याबाबत तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी ढोलगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. निवेदनावर शिनोळी गावचे उपसरपंच पुंडलिक गौसेकर, वसंत पाटील, गोपाळ गावडे यांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.